पुण्यातून विशाल अगरवालचा पाय आणखी खोलात गेलेला आहे. विशालने पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला गेलाय. Pune पोलीस करणार आणखी एक गुन्हा दाखल. ड्रायव्हरच गाडी चालवत असल्याचा बनाव विशालने आखला होता. कलम 201 अंतर्गत Pune पोलीस आणखी गुन्हा दाखल करणार आहेत. पोर्शे दुर्घटनेप्रकरणी अजून एक बातमी आता समोर आलेली आहे. विशाल अगरवालचा पाय आणखी खोलात गेलाय. तर या संदर्भात माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, आणखी एक बातमी या प्रकरणी आता समोर येते आहे. विशाल अग्रवालचा पाय त्यामुळे खोलात गेलेला आहे. काय आहे अधिकची माहिती?
अगदी बरोबर आहे जान्हवी. खरं तर या अगरवाल कुटुंबांनी त्यांचा अल्पवयीन मुलगा वेदांत याला वाचवण्यासाठी त्या रात्री जो आहे तो मोठा बनाव आपल्याला पाहायला मिळतोय. जो ड्रायव्हर त्यावेळेस त्या अपघाताच्या वेळेस विशाल सोबत होता, परंतु तो गाडी चालवत नव्हता, वेदांत त्या ठिकाणी गाडी चालवत होता. त्यावेळेस वेदांत गाडी चालवत नाहीये, गाडी तूच चालवत होतास, अशा प्रकारचा बनाव विशाल अगरवालने आखलेला पाहायला मिळतोय. आणि याबाबतची पूर्ण पुरावे जे आहेत ते Pune पोलिसांना मिळालेले आहेत. विशाल अगरवाल यांनी त्याच्या ड्रायव्हरला तुला चांगलं बक्षीस देतो, तू फक्त हा सगळा अपघात जो झालेला आहे त्यावेळी तू गाडी चालवत होता असं सांग, वेदांतवरती काही येऊ देऊ नकोस, अशा प्रकारचं आमिष जे आहे चांगल्या बक्षिसाचं हे आमिष विशालने जे आहे त्याच्या ड्रायव्हरला दाखवलं असल्याची खळबळजनक माहिती जी आहे ती आता समोर आलेली आहे. आणि आता पोलीस 201 अंतर्गत जो आहे तो त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. अगदी काही तासांमध्ये तो 201 अंतर्गतचा गुन्हा जो आहे तो विशालवरती आणखीन एक दाखल होऊ शकतो. थोड्या वेळामध्ये विशालला कोर्टामध्ये हजर करणार आहेत. कदाचित त्यापूर्वी जो आहे तो या गुन्हा देखील दाखल करू शकतात आणि या नवीन गुन्ह्यामध्ये जे आहे ते विशालला पुन्हा एकदा Pune पोलीस 2-4 दिवस जे आहे ते पोलीस कस्टडी घेऊ शकतात. त्यामुळे हा देखील Pune पोलिसांना एक फायदा होईल. जास्ती दिवस पोलीस कस्टडीमध्ये ठेवण्यासाठी विशालचा फायदा होईल.
जी जी रोहन, मात्र येरवडा पोलीस स्थानकाचं नाव यात गुंतलं जातं, या संदर्भात काय माहिती आहे?
निश्चितच मोठी बनवाबनवी जी आहे ती येरवडा पोलिसांनी आखलेली पाहायला मिळते. खरं तर ज्यावेळेस हा अपघात घडला आणि अपघात घडल्यापासून मोठं जे आहे ते जाळं होती या संशयाचं दाटलेलं पाहायला मिळत होतं, कारण त्यांची भूमिका जी आहे ती या ठिकाणी घडला त्यानंतर तिथले सिनियर PI आणि API सहाय्यक पोलीस निरीक्षक दर्जाचा PI जो आहे तो त्या ठिकाणी पोहोचलेला होता अपघातस्थळी. परंतु त्यांचं काम होतं की वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना या घटनेची माहिती देणं, कारण का एक मोठी कार आहे, हाय प्रोफाईल केस ही आहे आणि त्यामध्ये 2 लोकांचा मृत्यू झालेला आहे. असं झालं असताना देखील कंट्रोल रूमला कळवण्याची जबाबदारी या दोघांची असताना देखील या दोघांनीही कंट्रोल रूमला जाणून बुजून कळवलं नाही. त्यांना ती केस जी आहे ती तिथेच मिटवायची असल्याची माहिती सध्या मिळते. त्यामुळे या सगळ्यांची संशयास्पद आहे. त्या झोनचे DCP असणारे संदीप सिंग गिल त्यावेळेस नाईट राऊंडला त्याच भागामध्ये होते. किमान त्यांना या घटनेची माहिती देणं आवश्यक होतं, परंतु त्यांनी ती माहिती दिली नाही. त्याचबरोबर ती हा अपघात झाल्यानंतर अल्पवयीन मुलाला जी आहे ती मारहाण स्थानिकांनी केलेली होती आणि मारहाण झाल्यानंतर नियम
पोलिसांवर कारवाई या संदर्भात केली जाणार आहे का रोहन?
कारण तो दारू पिलेला होता. निश्चितचपणाने Pune पोलीस आयुक्तांनी अशा प्रकारचे पावले उचलण्यामध्ये जी आहे ती सुरुवात केलेली आहे. अगदी काही काळामध्ये जे आहे ते सिनियर PI आणि API आणि काही कर्मचाऱ्यांवरती जी आहे ती निलंबनाची कारवाई होऊ शकते. अवघ्या काही दिवसांमध्ये जे आहे ती Pune पोलीस हे कारवाई करतील आणि तिथले वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि काही पोलीस कर्मचाऱ्यांना जे आहे त्यांच्यावरती हा संशय व्यक्त केला जातोय, त्यांच्यावरती निश्चितचपणाने जे आहे ते Pune पोलीस कारवाई करू शकतात.
जी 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 धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.